तर बघा त्याची चालण्याची स्थिती कशी असते, वाकडा वाकडा पळत असतो. कुठं आहे, दिसतो का? तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यूसाठी दादांकडे आलेलो आहे. तर बघूया सुरुवातीला आपण त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. बघा लागणारं साहित्य पण घेऊन आले. दादा नाव काय आपलं? तर बघा हे दादा हे रोशन दादा बाबू.
थर्मोकॉलच्या याच्यावर पहा. ते थर्मोकॉल आहे ना, त्या कोपऱ्यात तोंड दिसतंय त्याचं.
तर मित्रांनो बघा, चिकट किलबॅक साप दिसलेला आहे.
मध्ये गेला.
आपण मध्ये जाऊ.
सरकलं तो पुढे.
हो, याच्या खाली आहे, कुंडी खाली आहे. हा, त्या कुंडी खालीच आहे.
कुंडी खाली आहे एक्झॅक्ट. त्या बघ, त्या बघ.
तर बघा आपण त्याला योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. तर थोडं साईडला घेऊन जाऊ, नंतर याचा परिचय देऊ. तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय बघा, चिकट किलबॅक इंग्लिशमध्ये म्हणता याला, दिवड या नावाने बघा, वॉटर स्नेक असंही म्हणता. आणि बघा पानदिवड जातीचा साप आहे मित्रांनो हा साप. या सापाला बघा गरीबाचा नाग असंही म्हटलं जातं, शेतकऱ्याचा नाग असंही म्हटलं जातं. बघा हा साप फन करत असतो, हे बघा. तर मित्रांनो बघा, अजून या सापाचा परिचय सांगायचा म्हटलं तर हा शक्यतो पाण्यातच जास्त वेळ असतो, पाण्यामध्ये राहतो, बाहेर पण राहू शकतो. तर बघा या सापाचा आवडीचं खाद्य हे बेडूक आहे, मासे आहेत. तर बघा याचा रूप रंग आकार बघा. आणि माहितीसाठी आपण स्क्रीनवरती एक फोटो टाकत आहे, तो फोटो पण बघा. आणि बघा हा जो साप आहे चावण्यात एक्सपर्ट असतो, खूप जोरात चावत असतो. चावल्यानंतर लवकर सोडल अशी गॅरंटी नाही. त्याचे दात पण आडवे असतात. अजून एक बघा, याला स्पर्श केल्यास, पकडल्यास हा एक खूप अशी वेगळी दुर्गंधी सोडतो, खूप घाण वास सोडतो. आणि बघा अजून एक एका एक धरल्यास तो बघा गोल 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 पिळे मारत असतो आणि त्याची शेपूट तोडून पळण्याचा प्रयत्न करतो.
तर मित्रांनो बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान न पोहोचून देता बघा योग्य प्रकारे एका कापी पिशवीमध्ये टाकणार आहे आणि काही ठिकाणी काही वेळातच आपण आवाढव्य अशा निसर्गामध्ये पाण्याच्या ठिकाणी रिलीज करणार आहे. बघा, तर तुम्हाला सांगू इच्छितो का बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन असणं खूप महत्त्वाचं आहे. सापाच्या जातीसुद्धा माहिती असणे. तर बघा, त्याची चालण्याची स्थिती कशी असते, वाकडा वाकडा पळत असतो. तर चला, आपण त्याला बरणी पिशवीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला पण तो गेला नाही. तरी बघा, आपण आपल्या अनुभवाच्या जोरावर त्याला योग्य प्रकारे एका कापीशीमध्ये टाकलेला आहे. काही वेळातच सोडून देऊ. तत्पूर्वी बघा, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रास शेअर करा आणि बघा तुम्ही नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब करून बेलचं बटन पण ऑल करा, जेणेकरून तुम्हाला अशा सापांच्या नवीन नवीन व्हिडिओ, नवीन माहिती भेटेल. चला, धन्यवाद. तर बघा, आपण एकटाच असल्यामुळे बघा त्याला योग्य प्रकारे पाण्याच्या दिशेने रिलीज केलेला आहे. Please like.